काय करायचं हे ठरलं तर कसं करायचं याचा मार्ग आपल्याला सापडतो, हे अगदी सत्य आहे. तर bmc ची तयारी करताना बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी एक हजार आठशे सेहेचाळीस जागांची भरती होणार आहे. तर यामध्ये आपली एक जागा, या जागेपैकी एक जागा जर आपल्याला एक भक्कमपणे आपल्याला मिळवायची असेल किंवा ठामपणे त्याच्यावरती म्हणजे हक्काची जागा तुम्हाला तुमच्या नावावर करायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे काही गोष्टींमध्ये तुम्हाला काटेकोर तुम्हाला त्याचं पालन करायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजेच काय, आता सध्या तरी आपण बोलणार आहे की रिझनिंग बद्दल, बुद्धिमत्ता चाचणीबद्दल जर सांगायचं झालं तर तुम्हाला त्याच्यामध्ये पंचवीस प्रश्न आहेत. आता या गोष्टीची परिपूर्ण जाणीव तुम्हाला असायला हवी की सेट वाईज तुमचे पेपर असणार आहेत, म्हणजे पेपरची पद्धती जी आहे ते सेट वन किंवा set A, set B, set C आणि सेट डी या पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न किंवा या पद्धतीचा पेपरचं स्वरूप तुम्हाला बघायला मिळणार आहे. मग पंचवीस मिनिटांसाठी सेट ए ओपन होईल, पंचवीस मिनिटांसाठी सेट बी ओपन होईल, पंचवीस मिनिटांसाठी सेट सी आणि पंचवीस मिनिटांसाठी सेट डी, असे टोटल शंभर प्रश्न आणि शंभर मार्कांचे तुमचा पेपर या पद्धतीने होणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे पंचवीस प्रश्न तुम्हाला रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीवरती असणार आहेत. टीसीएस आपली एक्झाम घेणार आहे, तर टीसीएस एक्झाम घेते तेव्हा लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजेच की जास्तीत जास्त भर जो आहे तो रिझनिंगवर असतो. तर महत्वाचा अजून एक पॉइंट याच्यामध्ये की सुरुवात करताना पहिली गोष्ट रिझनिंग मध्ये पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवायचे तर त्यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे प्रश्न वाचण्याची तुमची पद्धत. प्रश्न व्यवस्थित वाचून समजूतदारपणे म्हणजे समजून व्यवस्थित घ्यायचा आहे, म्हणजे समजूतपणा तुमच्यामध्ये पाहिजे वाचण्यामध्ये. त्याने काय होणार आहे की तुम्हाला जास्त पुन्हा पुन्हा प्रश्न वाचून तुमचा वेळ जाणार नाहीये, कारण पंचवीस मिनिटांमध्ये पंचवीस प्रश्न सोडवायचे, त्याच्यामध्ये पर्टिक्युलर सात प्रश्न किंवा सहा प्रश्न रिझनिंगचे असू शकतात. मग डिपेंड्स की ते प्रश्न टाइम कन्झ्युमिंग असू शकतात, जसं की सिटिंग अरेंजमेंट असेल किंवा त्या ठिकाणी ऑर्डर आणि रँकिंग असेल, या प्रकारचे प्रश्न आहेत ते वाचण्यामध्ये वेळ आपला घेतात. सो पहिली गोष्ट म्हणजेच की इथं तुम्हाला प्रश्न जो आहे तो व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, व्यवस्थित वाचायचा आहे. स्पीड जे आहे तुमचं वाचण्याचं, आत्ताच तुम्ही रिव्हिजन जितके कराल त्याने तुमचं स्पीड जे आहे ते इन्क्रीज होणार आहे. तुमचा टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन जो आहे ते कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करण्यासाठी किंवा तुमची ॲक्युरेसी इथे कुठे ना कुठे मेंटेन होणार आहे. सो याची प्रॅक्टिस तुम्हाला या दिवसांमध्ये करायची आहे जोपर्यंत आपली एक्झामची डेट येत नाही. सो पहिली गोष्ट म्हणजे ॲक्युरेसी मेंटेन करणं आणि स्पीडने तुमचा क्वेश्चन वाचून समजून घेणं, ही गोष्ट पहिली राहील. आता याच्यामध्ये तुम्हाला ऑल टॉपिक्स जे आहेत ते घ्यायचे आहेत आणि ऑल टॉपिक्स मध्ये जे काही रिझनिंग बुद्धिमत्ता चाचणीमध्ये जवळपास पंधरा ते वीस टॉपिक आहेत, त्या सगळ्या टॉपिक्स मधले जे काही प्रकार आहेत ते रोज तुम्हाला तुमच्या हाताखालून घालवायचे, रोज त्या प्रकारावरती दोन ते तीन प्रश्न तुम्हाला सोडवायचे, ज्याने काय होईल तुमची त्या विषयावरती त्या विषयातील पर्टिक्युलर टॉपिक वरती त्या टॉपिक मधल्या पर्टिक्युलर टाईप वरती तुमचं काय होतील भक्कम भर येईल त्याच्यावरती किंवा तुमचा हात त्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल. आणि मग जेव्हा प्रश्न डिरेक्टली समोर येतो तेव्हा तुमचा हात जो आहे नॉनस्टॉप विचार न करता लगेच लिहायला स्टार्ट करतो किंवा कॅल्क्युलेशन करायला स्टार्ट करतो किंवा प्रश्न सोडवायला सुरुवात होते. ठीक आहे, तर ही महत्वाची गोष्ट आहे, ही दुसरी आहे.
की तुम्हाला ऑल टॉपिक्स जे काही टाइप्स आहेत ते व्यवस्थित करून बघायचे किंवा करायचे. ओके, त्यानंतर तुम्ही टेस्ट सिरीज जी जॉईन केली असेल पर्टिक्युलर कोणत्याही तुम्ही एक्झामसाठी, जसं की bmc आपण म्हणतो, तर bmc तुम्ही टेस्ट सिरीज लावली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर शंभर प्रश्न असतील आणि शंभर मिनिटचा वेळ असेल. सो रोज डेली तुम्ही एक ते दोन टेस्ट सिरीज जरी सोडवला तरी तुमचं टाइम मॅनेजमेंट इथं परफेक्टली त्याच्यामध्ये बसेल आणि वेळेमध्ये तुमचा पेपर सॉल्व्ह होईल, ॲक्युरसी तुमची मेंटेन होईल, तुमचं स्पीड चांगलं गेन होईल, तुमचा जो कॉन्फिडन्स आहे किंवा पेपर सॉल्व्ह करण्यासाठी जो तुम्हाला वेळ हवाय किंवा पेपर सॉल्व्ह करण्यासाठी मेन म्हणजे तुम्हाला जो काही वेळ लागतोय तो कमी वेळ लागेल, त्याचं टाइमचं मॅनेजमेंट तुमचं कुठे ना कुठे व्यवस्थित होईल. ही दुसरी गोष्ट महत्वाची. शेवटी प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आपण म्हणतो ते चुकीचं नाहीये. जितकी तुम्ही जास्त प्रॅक्टिस करता तितकं तुम्ही त्याच्यामध्ये शार्प होता किंवा तुमची क्विक आन्सर देण्याची तुमची काय होते टेंडन्सी किंवा ब्रेन जो आहे तो प्रिपेअर राहतो त्या गोष्टीसाठी. सो या गोष्टी खरंच खूप महत्वाच्या आहेत. रिझनिंग मध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न आहेत, पण पंचवीस प्रश्नांमध्ये तुम्हाला बघा चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर टीसीएस एक्झाम घेणार आहे, नॉर्मलायझेशन नॉर्मलायझेशन पण पुढे होणार आहे आणि त्या पद्धतीने तुमचे मार्क्स पुढे येणार आहे. सो बेस बेसिक गोष्ट म्हणजेच की आता इथून पुढे आता तयारीला लागलात, या गोष्टींचं जर तुम्ही परिपूर्ण पालन केलं तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला रिझल्ट फ्युचरमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल, ही बेसिक इन्फॉर्मेशन आहे, तर इतर मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.